जाता येता आजी माझ्याशी बोलते. आजीनं मला विचारलं, गणेश तू ते कपड्याचं दुकान सुरू केलंय, चांगलं चाललंय ना? मी म्हटलं आजी चांगलं चाललंय. आता पोरांनो, माझं कोणतंच कपड्याचं दुकान नाही बरं का. मग मी काय करायला पाहिजे होतं? मी तिथे थांबायला पाहिजे होतं आणि आजीला म्हणायला पाहिजे होतं, आजी तुझा काहीतरी गैरसमज होतोय, माझं काय कोणतंच कपड्याचं दुकान नाहीये. पण आपली सवय हो मध्ये हो मिसळायचा, वेळ मारून न्यायची आणि पुढे निघायचं. आजीनं विचारलं कपड्याचं दुकान कसं आहे? म्हटलं एक नंबर. आजी दुसऱ्या दिवशी परत भेटली मला, म्हणली गणेश तू ते भांड्याचं दुकान सुरू केलंय? म्हटलं एकदम जोरात. आजी रोज नवीन धंदा शोधून काढायची, मी पण तिच्या हो मध्ये हो मिसळायचो आणि पुढे निघायचो. आज सकाळी जरा गडबडीत निघालो, आजी परत भेटली. तिच्याबरोबर चार मैत्रिणी होत्या, माझ्याबरोबर चार मित्र होते. आजीनं विचारलं गणेश तू ते मेडिकल सुरू केलंय? म्हटलं हा छान चाललंय. माझ्याबरोबरचे मित्र म्हटले अरे कधी मेडिकल सुरू केलं तू? अरे म्हणलं कशाचं मेडिकल आणि कशाचं काय, ही आजी रोज नवीन काहीतरी उकरून काढती, मी तिच्या नादाला लागत नाही, हो मध्ये हो मिसळतो आणि पुढे निघतो. मी माझ्या मित्रांना सांगत होतो आजीला कदाचित स्मृतिभ्रंश असेल. लक्षात घ्या, मी मित्रांना सांगत होतो आजीला स्मृतिभ्रंश असेल आणि माझ्या कानावर आलं, आजी तिच्या मैत्रिणींना सांगत होती, मी तुम्हाला म्हटलं होतं ना याच्या डोक्यावर परिणाम आहे, याला काही म्हणा हे होच म्हणताय, ते कशालाच नाही म्हणत. आप, आपली गडबड इथे झाली. आपण नाहीच म्हणत नाही, आपण हो मध्ये हो मिसळतो आणि पुढे निघतो. आणि म्हणून आपली जबाबदारी आहे निवड हो मध्ये हो, चिकित्सा करा, योग्य वाटलं तर हो मध्ये हो मिसळा आणि मग पुढे निघा, अनुकरण करू नका.